शेतकरी मित्रांनो आणि कास्तकार बांधवांनो, आपल्या सर्वांसाठी आपला मित्र उदय लाड आता शेती मित्रच्या माध्यमातून घेऊन आलाय अनोखा व्हिडिओ. व्हिडिओ पाहणाऱ्या सर्वांचे आजच्या व्हिडिओत करतो आता मनापासून स्वागत. मित्रांनो, आपल्या सर्वांसाठी सध्याचा हा सर्वात महत्त्वाचा व्हिडिओ आणि सध्याची ही सर्वात महत्त्वाची अपडेट, जी अपडेट आली आहे मोदी सरकारकडून. मोदी सरकारने सोयाबीन बाबतीत असा एक ऐतिहासिक महानिर्णय घेतला की आता ज्याच्यामुळे इथून पुढे सोयाबीनच्या बाजारभावात येणार आहे रेकॉर्ड तेजी. सध्याची ही सर्वात महत्त्वाची अपडेट आणि सध्याचा हा सर्वात महत्त्वाचा व्हिडिओ की मोदी सरकारच्या ऐतिहासिक महानिर्णयामुळे आता सोयाबीनच्या बाजारभावात इथून पुढे येणार रेकॉर्ड तेजी. पण सामान्य कास्तकार बांधवांच्या मनातील लाख मोलाचा एवढा सवाल की मोदी सरकारने घेतलेल्या ऐतिहासिक महानिर्णयामुळे सोयाबीनच्या बाजारभावात अखेर कधीपासून येऊ शकते रेकॉर्ड तेजी? जर या महत्त्वाच्या प्रश्नाचा आपल्यासारख्या सामान्य कास्तकार बांधवांना जाणून घ्यायचा असेल सविस्तर व अचूक उत्तर, तर मला वाटते आपण सर्वांनी आता व्हिडिओ सुरुवातीपासून इथं शेवटपर्यंत पाहायला हवा. जिथं व्हिडिओ आवडेल तिथं लाईक करा आणि जास्तीत जास्त कास्तकार बांधवांपर्यंत व्हिडिओ पाठविण्यासाठी शेअर करा. चॅनलला सबस्क्राईब करून जरूर नोटिफिकेशन बेलला ऑल करा, याच्यामुळे येणारा प्रत्येक व्हिडिओ आपणास मिळत राहतो सतत. मित्रांनो, आपल्या सर्वांसाठी सध्याचा हा सर्वात महत्त्वाचा व्हिडिओ आणि सध्याची ही सर्वात महत्त्वाची अपडेट, जी अपडेट आली आहे मित्रांनो मोदी सरकारकडून. मोदी सरकारने ऐतिहासिक महानिर्णय जो सोयाबीन बाबतीत घेतला, आता त्याच्यामुळे इथून पुढे सोयाबीनच्या बाजारभावात येणार आहे रेकॉर्ड तेजी. पण मोदी सरकारने सोयाबीन बाबतीत घेतलेला ऐतिहासिक महानिर्णय कोणता व याच्यामुळे सोयाबीनच्या बाजारभावात कधी आणि किती प्रमाणात येऊ शकते तेजी, चला या महत्त्वाच्या प्रश्नाचं जाणून घेऊयात या ठिकाणी सविस्तर व अचूक उत्तर. तर बघा मित्रांनो, मोदी सरकारने नुकत्याच संपलेल्या कॅबिनेट मीटिंगमध्ये खरीप असणाऱ्या एकूण चौदा पिकांची या ठिकाणी एम एस पी म्हणजे हमीभाव वाढवला. याच्यामध्ये आपल्या सर्वांचं महत्त्वाचं पीक सोयाबीन याचा सुद्धा समावेश करण्यात आला. जर आपण बघितलं तर मध्य प्रदेश, महाराष्ट्र व राजस्थान या तीन प्रमुख राज्यांमधील शेतकऱ्यांचा आत्मा समजल्या जाणाऱ्या सोयाबीनच्या पिकाला या ठिकाणी यंदाच्या वर्षी मोदी सरकारने भरघोस हमीभावामध्ये वाढ दिली. मागच्या वर्षी दोन हजार चोवीस दोन हजार पंचवीसचा विचार केला तर सोयाबीनचा हमीभाव चार हजार आठशे ब्याण्णव रुपये प्रति क्विंटल होता. तर यंदाच्या वर्षी मोदी सरकारने तब्बल साडेआठ टक्क्याची सुधारणा करून यंदाच्या वर्षी दोन हजार पंचवीस दोन हजार सव्वीसच्या असणाऱ्या या ठिकाणी हंगामामध्ये सोयाबीनचा हमीभाव ठेवला आहे आता या ठिकाणी पाच हजार तीनशे अठ्ठावीस रुपये प्रति क्विंटल, म्हणजे तब्बल चारशे छत्तीस रुपयांची वाढ यंदाच्या वर्षी सरकारने सोयाबीनच्या हमीभावात केली आहे.
जर या गोष्टीचा विचार केला तर ही साडेआठ टक्क्याची सुधारणा सामान्य कास्तकार बांधवांसाठी अत्यंत लाभदायक होणार आहे. पण सामान्य कास्तकार बांधवाचं एवढंच म्हणणं आहे की जर सरकारने सरसकट हमीभाव पाच हजार तीनशे अठ्ठावीस रुपये प्रति क्विंटल या जर दराने सोयाबीनची खरेदी दिवाळीनंतर केली तरच सामान्य कास्तकार बांधवांना फायदा होऊ शकतो, नाहीतर ही बोलाची कडी आणि बोलाचा भात ठरेल. याचा कसल्याही प्रकारचा फायदा सामान्य सोयाबीन उत्पादक कास्तकार बांधवांना होणार नाही असं तज्ज्ञांचं आणि कास्तकार बांधवांचं सुद्धा स्पष्ट मत आहे. मग अशा परिस्थितीमध्ये मी सामान्य शेतकऱ्यांचा असणारा प्रतिनिधी म्हणून या ठिकाणी सरकारला एकच विनवणी करतो की बाबा तुम्ही ज्या पद्धतीनं कापसाचा हमीभाव ठेवल्यानंतर कापसाची सरसकट सी सी आय मार्फत खरेदी करतात ना, मग त्याच पद्धतीनं आपण सोयाबीनची सुद्धा हमीभावावर खरेदी करायला हवी. जर असं केलं तरच माझ्या सामान्य कास्तकार बांधवांचा फायदा होईल आणि कसं तरी त्याला काही ना काही रक्कम शिल्लक मागं पाडायला मदत होईल. तर सरकार चरणी एवढीच प्रार्थना आहे की हमीभावाचा तुम्ही या ठिकाणी सुधारणेचा मुद्दा आमचा ऐकला, खूप छान, परंतु याला जोडून जर आपण या ठिकाणी सरकार म्हणून सरसकट हमीभावानं खरेदी केली तर शंभर टक्के तुमचे पाय धुवून पिले तरी त्या ठिकाणी काहीही व्यर्थ असणार नाही. पण जर तसं केलं तर, नाही तर या असणाऱ्या निर्णयाचा काहीही फायदा होणार नाही, एवढं मात्र खरं. तर सरकारने हा जो हमीभाव वाढवलाय हा हमीभाव या ठिकाणी तुम्हाला परवडण्यासारखा आहे का? मान्य आहे की आपली अपेक्षा सहा हजार रुपये प्रति क्विंटलची होती, परंतु नसल्यापेक्षा बरं याला समजल्या जाईल का? आपण कमेंट सेक्शनमध्ये कृपया बोलते व्हा एवढीच आपणास विनंती. व्हिडिओ आपणास आवडला आहे व्हिडिओला लाईक करा, कास्तकार बांधवांपर्यंत व्हिडिओ पाठवण्यासाठी शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करून नोटिफिकेशन बेलला ऑल करा. याच्यामुळे प्रत्येक व्हिडिओ आपणास मिळत राहतो इथं सतत. मित्रांनो, अशाच एका नवीन व्हिडिओसह आपला मित्र उदय लाड आपल्या सर्वांना आवडत्या युट्यूब चॅनल शेतीमित्र सतत मिळत राहील. तोपर्यंत सर्व शेतकरी मित्रांचे आणि कास्तकार बांधवाचे आजच्या व्हिडिओत मानतो आता मनापासून पुन्हा एकदा खूप खूप आभार.